जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथे ज्येष्ठ नागरिकांचा एक ग्रुप रोज सकाळी भगतसिंह बागेत मॉर्निंग वॉकसाठी रोज सकाळी येतात. रोज नवीन नवीन गप्पा टप्पा चाललेल्या असतात. आज त्यांनी आपला विचार मांडताना सांगितलं की जीवनातील एक शाश्वत गोष्ट आहे, ती नक्की घडणारच आणि ती म्हणजे मृत्यू. हा अटळ आहे. हे जीवनातील एकच सत्य आहे. मग घाबरता कशाला, त्याला समोर जा. तो तर ठरल्यावेळी येणारच. तुम्ही कुठेही दडून बसला अगर कसंही बसा, तुम्हाला तो घेऊन जाणारच. तुम्ही मेल्यानंतर लोक म्हणणार माणूस चांगला होता, कसा काय गेला. याचा अर्थ तुम्हाला चांगले म्हणून घ्यायचं असेल तर तुम्हाला मरावंच लागेल, मगच लोक तुम्हाला चांगलं असं म्हणणार. घर, जमीन, जुमला, पैसा, अडका हा मोह आता टाळा. तुमचा मी हा एक दिवस मातीत मिसळून जाणार आहे. तेव्हा प्रेमाने प्रेम देऊन प्रेम घेऊन उर्वरित आयुष्य जगा. तुम्हाला पण माहीत आहे सोबत काहीही येणार नाही. मनाचा व डोळ्याचा मोह टाळा, मनाला आवर घाला. परमेश्वर तुम्हा सर्वांना उर्वरित आयुष्य सुखमय व्याधीमुक्त जीवन जगण्याची प्रेरणा देऊ ही सत्यमुख परिवारातर्फे श्री रामभक्त हनुमानजींकडे प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.